ून विद्यार्थ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर येते पालकांनो जर तुम्ही विद्यार्थ्यांचं ऍडमिशन करणार असाल प्रवेश घेणार असाल शाळांमध्ये तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे पुण्यामध्ये अनधिकृत शाळांची यादी जाहीर करण्यात आली त्यामुळे पालकांनो या शाळांमध्ये तुमच्या मुलांचा प्रवेश घेऊ नका पुणे जिल्हा परिषदेने पालकांना हे आवाहन केलंय दरम्यान कोणत्या शाळांमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा नाहीये त्यांची नावं आपण पाहूयात किडरजी स्कूल शालीमार चौ दौंड जिजाऊ एज्युकेशन सोसायटी अभंग शिशु विकास कासुर्डी दौंड यशस्वी इंग्लिश मीडियम स्कूल सोनवाडी दौंड भैरवनाथ इंग्लिश मीडियम स्कूल मोई खेड संस्कृती इंटरनॅशनल स्कूल आंबेगाव खुर्द हवेली श्रीमती सुलोचनाताई झेंडे बालविकास मंदिर आणि प्राथमिक विद्यालय कुंजिरवाडी रिव्हरस्टोन इंग्लिश मीडियम स्कूल पेरणे फाटा सोनाई इंग्लिश मीडियम स्कूल फुरसुंगी श्रेयान इंटरनॅशनल स्कूल साईनगर गहुंजे तालुका मावळ व्यंकेश्वरा वर्ल्ड स्कूल नायगाव तालुका मावळ माउंट माउंट-एवरेस्ट इंग्लिश स्कूल कासारवाडी श्री चैतन्य इंग्लिश मिडियम स्कूल विशालनगर पिंपळे निलक केअर फाउंडेशन पुणे संचालित इमॅन्युअल पब्लिक स्कूल, पुलिक स्कूल मोहम्मदवाडी रोड हडपसर